खरं तर या ठिकाणी हा काटेपिंपळगावला काटेपिंपळगावच्या सर्व सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी अनिल भाऊ, बद्रीनाना, महापौर तात्या, दीपक कडूदादा, रामूकाका यांनी हा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला म्हणून आयोजकांनासुद्धा मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आणि या दोघांच्या बाबतीमध्ये या दोघांचा आपल्याला ऐकायचा असल्यामुळं, मार्गदर्शन मलाही या ठिकाणी ऐकायचं असल्यामुळं आपला अधिक वेळ न घेता या दोघांना एकच उपमा मी या ठिकाणी देतो. बुडता हे जन न देखावं डोळा म्हणून कळवळा येत असे. याप्रमाणे आपल्या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी झपाटून उठलेल्या आणि पेटून उठलेल्या या खासदार महोदयांनी, या आमदार महोदयांनी त्या ठिकाणी शर्तीचे प्रयत्न करून तालुक्याचा सर्वांगीण विकास, जिल्ह्याचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टीनं त्या ठिकाणी रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र करून त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न चालवलेले आहे. मला या ठिकाणी या निमित्तानं एकच सांगायचं आहे, खरं तर निवडणुकीच्या दरम्यानमध्ये भुमरे साहेबांनी आणि बोरनारे सरांनी बऱ्याच कार्यकर्त्यांनी जबाबदारी वाटून घेतली होती आपापल्या गावच्या प्रचाराची आणि बोलल्याप्रमाणे बोले तैसे चाले त्याची वंदावे पावले याप्रमाणे कार्यकर्ते शेवटपर्यंत आपल्याला दिलेल्या आश्वासनाप्रमाणे त्या ठिकाणी टिकले. आणि म्हणून या ठिकाणी माझी एकच विनंती या निमित्तानं विकासाच्या बाबतीमध्ये अनिल भाऊनं सविस्तर या ठिकाणी सांगितलं, आपल्या काटेपिंपळगावचंच नाही तर त्रेपन्न गावाचं अनिल भाऊनं चांगल्या पद्धतीने सांगितलं. म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी आपण आमच्या वैजापूर गंगापूरचा भुमरे साहेब आणि बोरनारे सर यांनी जर संयुक्त आभार दौऱ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी जर या ठिकाणी गावगाव जाऊन जर भेटी घेतल्या तर अधिक त्या ठिकाणी चांगलं होईल. थेट भेट म्हणजे तसे तर बोरनारे सरांची ओ पी डी ही दररोज सकाळी भुमरे साहेब त्या ठिकाणी चालवतेच. वैजापूरला मोठ्या प्रमाणामध्ये दररोज तीनशे चारशे पाचशे वेगवेगळ्या गावचे लोक, नागरिक, लोकप्रतिनिधी भेटल्याशिवाय सर त्या ठिकाणी ऑफिस सोडत नाही. आणि भुमरे साहेबांची ओ पी डी सुद्धा अर्धे बोरनारे सरच त्या ठिकाणी काढतात. म्हणजे तुम्हाला जर काही संपर्क करायचा असला त्यांच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी या ठिकाणी निरोप दिला जातो. म्हणून या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून तर शिवसेनेनं तर प्रचंड तुमचं त्या ठिकाणी काम केलं. आमच्यासारखे सुद्धा रविता त्या चांगल्या पद्धतीनं भुमरे साहेबाच्या आणि बोरनारे सरांच्या कामावर विश्वास ठेवून या ठिकाणी प्रचंड त्या ठिकाणी मेहनत घेतली. आणि या दोघांमध्ये वेगळी कला येतात. एक एक सुभाष काका हे काँग्रेसचे, मी तर पहिल्यापासून बिगर पक्षाचाच आहे, माझा तर मेळच नाही. भाऊसाहेब तात्या कोणीकडे होते, राजू डोंगरे कोणीकडे होते, बोरनारे सरची ती वेगळीच कला आहे. मागच्या पंचवार्षिकला त्यांच्या विरोधात पाच उमेदवार होतो भुमरे साहेब आम्ही, ते अख्खेचे अख्खे बोरनारे सरांच्या कामाला होते यावेळेस या निवडणुकीमध्ये.
इतकी प्रचंड ताकद त्यांच्यामध्ये, साधू संतांचा प्रचंड आशीर्वाद लाभलेले आहे. नाही, आता आपलं दैवत तर एकच आहे, त्याच्यामुळे तो विषय नाही काही. परंतु सर याला कारणीभूत पण तुम्ही जे सकारात्मक आपले सगळे विचार आहे आणि विकासा सोडून तुमची कोणतीही दुसरी दिशा नाही, म्हणून त्या ठिकाणी तुमच्यावर विश्वास ठेवून आमच्यासारखे आमच्यासोबत शेतकरी चळवळीमध्ये काम करणारे सर्व मित्रपरिवार त्या ठिकाणी झोकून देऊन आपलं त्या ठिकाणी काम केलं. म्हणून भविष्यात आपल्याकडून खूप प्रमाणामध्ये चांगली त्या ठिकाणी आमच्या सर्व गावगावच्या नागरिकांना त्या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि या ठिकाणी समन्वय साधताना अजून आपल्याकडं समन्वयक तर त्या ठिकाणी साधण्यासाठी भरपूर आहे, पण आमची एक अशी विनंती की अनिल भाऊ आणि बद्रीनाथावर अजून थोडीशी जबाबदारी द्या समन्वय साधण्याची, कारण की तुमच्यावर आता वर्कलोड खूप झाला. म्हणून अशी एक निमित्त या निमित्तानं विनंती की हे दोघं जण चांगली म्हणजे गाव बघून आमच्यासारख्याचा सुद्धा चांगला ताळमेळ भुमरे साहेब त्या ठिकाणी साधत असतात. म्हणून अशी एक विनंती का आमचा निरोप या ठिकाणी आपल्यापर्यंत येण्यासाठी अजून काही माध्यमाचा वापर करता आला तर करा, कारण की निवडणुकीच्या नंतर तुम्ही तर कामाला लागलेलेच आहे, परंतु आमच्या भेटीगाठी वे वेळोवेळी आमच्या समस्या येत्या आपल्यापर्यंत आल्या पाहिजे, पोहोचल्या पाहिजे, त्याचा निरोप मिळाला पाहिजे. तुमच्याकडून त्या ठिकाणी आम्हाला काय जे सरांनी तर एका भाषणामध्ये सांगितलं, मी ते फेसबुक लाईव्हमध्ये ऐकलं, सरांनी सांगितलं का गावच्या एकूण ज्या गरजा आहे त्याचा गावचा असं मला सुट्टं सुट्टं काम नका सांगू, तुम्ही गावचा गावात बसून मंदिरावर बसून एकत्रित विकास आराखडा तयार करा. काय संकल्पना आहे का काय, म्हणजे गावची एकूण समस्या त्या विकास आराखड्यामध्ये आपण टाकायची आणि विकास आराखडा एकदाच सरकडे देऊन द्यायचा. म्हणजे अशी दूरदृष्टी असणारे संदीप भाऊ आपल्याला हे नेते लाभलेले, म्हणून संधीचं सोनं करायसाठी आपल्याला खूप चांगली त्या ठिकाणी संधी आलेली आहे. आणि गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत यांच्याशिवाय काहीच आता पान हलत नाही असं म्हणलं तरी त्या ठिकाणी वावगं ठरणार नाही. म्हणून आपण फक्त प्रस्ताव चांगला द्यायचा, तो सार्वजनिक हिताचा असला पाहिजे, अशी माझी या ठिकाणी विनंती आहे. आणि विकास कामाच्या बा मागणीच्या बाबतीमध्ये भरपूर बोलण्यासारखं आहे, पण तो वेळ नाही आता. आणि आपल्याला बी दोन्ही मान्यवराचं त्या ठिकाणी ऐकायचं आहे. काटे पिंपळगावकरांनी अतिशय चांगला सत्कार सोहळा आणि या ठिकाणी सत्कारणी लोकांचा सत्कार या ठिकाणी आपण आयोजित केला, त्याबद्दल आपलाही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पुढील वाटचालीसाठी मनापासून भुमरे साहेब, बोरनारे सर आपल्याला मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपल्याला उदंड निरोगी आयुष्य लाभो अशी प्रार्थना श्री क्षेत्र गोदाधामचे मठाधिपती गुरुवारी रामगिरीजी महाराज यांच्या चरणी करतो. माझे छोटेखानी लांबलेले दोन शब्द याच ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.